गुड मॉर्निंग फ्रेंड, कसे आहात? मजेत ना? आज संडे म्हणजे मस्त सुट्टीचा दिवस. आता हे बघा, मी तुम्हाला काय दाखवते. येस, हा आहे पाऊस. पाऊस नाही, मुसळधार पाऊस. लिटरली सकाळपासून चालू आहे, तो आताही चालूच आहे. आत्ता वाजले बघा 11, तरी पाऊस उघडायचा काही नाही आहे पत्ता. कोणाकोणाकडे पाऊस चालू आहे? कुठल्या कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये? यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये तर जाम पाऊस चालू आहे भरपूर. And now I want to song, ये रे ये रे पावसा तुला देते पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला प्रचंड मोठा. <laughs> ही नवीन कहावत माझ्यातर्फे. अजून काय म्हणताय? झालं चहा पाणी वगैरे? आज संडे, it means काही स्पेशल रिक्वायरमेंट असेल है ना जेवणाची, specially for non veg lover. हा संडे म्हटलं की ऑब्विसली नॉनव्हेज तो बनता है, पण खाणाऱ्यासाठी, आमच्यासाठी नाही. आम्ही शुद्ध शाकाहारी, no non veg, only sometime eating अंडा. बट अंडा अजून नॉनव्हेज आहे की व्हेज आहे ते तर्क खूप मोठा आहे, त्यामुळे तो सध्या आपण व्हेजमध्येच कन्सिडर करूया. पण look at guys, what rainy, too much ना. आणि म्हणजे मी त्या दिवशी म्हटलं होतं ना, आज मी जाम भिजलेली पावसामध्ये आणि भिजून आता चुपचाप एका ठिकाणी आखडून बसलेली आहे, कारण थंडी जाम लागती आहे आणि पाऊस आहे की हा कमी व्हायची वाट नाही पाहत. हे माझं आहे ना बॅक साईड, माझ्या घराच्या बॅक साईडचं गार्डन आहे. याच्यामध्ये तुम्हाला बघा फुलं फळं भरपूर भरपूर प्रकारचे झाडं आहे. जसं लाईक बघा सीताफळाचे झाड, लिंबूचं झाड, बदामीचं झाड, आंब्याचं झाड, हे आहे चिक्कूचं झाड, इकडे आहे हळद, बाजूलाच आहे तूर. बघितलं ते छोटंसं तिथे आवळ्याचं झाड आहे, आवळ्याच्या झाडाच्या बाजूला चारोळीचं झाड आहे. हे आहे आमचं गार्डन, जे आम्ही स्वतः डेव्हलप केलेलं आहे खूप मेहनतीने. <laughs> आणि कसं खूप दिवसापासून, हा कोणाला लिंबाची वगैरे गरज असेल तर सांगा, आपल्याकडे निंबू भरपूर आहे आणि मी नेहमी देते. म्हणजे कोणाला लागत असेल तर देते, कारण तशी आमच्याकडे जास्त निंबू आवडत नाही कोणाला, आंबट खाणारे नाही. मला तर बिलकुल आंबट आवडत नाही. I like sweet or spicy, तिखा, दोनच वस्तू आवडतात मला. आंबट मी क्वचित क्वचित खाते, मला आंबट यक यक म्हणजे यक. पण मजा ना.
काय वाटत असेल तुम्हाला की या पावसात छानपैकी असं गरम गरम भजी आहे ना, कांदा भजी ग्रेट आहे ना, अशी खायची इच्छा होत असेल ना यार. असं मला पण खूप इच्छा होत आहे, पण काय करणार, मला तेलकट आहे ना, मला नाही आवडत जास्त तेलकट, त्याच्यामुळे मी जास्त तेलकट खात नाही. पण ठीक आहे. हे बघा, now I am with Rainy. Look at, तो आहे इमारतीचा धबधबा आणि ही आहे रेनी इकडली साईज. अजून काय म्हणताय की बघा किती सुंदर दिसतोय ना नजारा, is too much good ना. तुमचा सांगा एखाद्याचा पावसाचा अनुभव करा शेअर की कसं वाटतंय. हा मुसळधार पाऊस चालू आहे आणि सिरियसली ऑसम मजा येत आहे. आता बघा थोड्या वेळाने आहे ना, आमच्या ते गार्डन आहे त्याच्या बाजूला आहे ना असं थोडंसं असं तलाव साचणार. ऑब्विसली तिथून पाणी जायला जागा नाही आहे, तर तिथं तलाव साचतात आणि रात्री मग काय मेंढकांचा म्युझिक, ओ my God, झोप तर अजिबात येत नाही. Continuously music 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 music. आता सवय झालेली आहे खूप वर्षापासून, तर सहन करावंच लागतं. त्याच्यामुळे तर घ्या घरी मस्त चहा घ्या, गरम गरम चहा घ्या. जर पाऊस ज्यांच्या ज्यांच्या डिस्ट्रिक्टमध्ये पाऊस चालू असेल, ज्यांच्या गावात पाऊस चालू असेल त्यांनी, आणि गरमागरम सोबत कांदी भजी खा. मी पण विचार करते कांदी भजी खायचा. सो हे.